जसं संपूर्ण देशामध्ये लोकशाहीचा त्योहार किंवा सण साजरा होतोय, तसं आपल्याकडे बेचाळीस सोलापूर वजा लोकसभा मतदारसंघामध्ये आपणही वेगवेगळ्या माध्यमातून ही मतदार जागृती करत आहोत. पाठीमागचं मतदान पाहिलं असता मतदानाची टक्केवारी साधारणतः त्रेपन्न बावन्न पॉईंट समथिंग टक्केवारी आहे आणि ही टक्केवारी का कमी आहे याची कारणं अभ्यासली असता एकतर मतदारांची अर्बन अफाती म्हणजे उदासीनता हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे की काही मतदारांची ज्या ठिकाणी लेबरर्सची संख्या जास्त आहे त्यांना त्या दिवशी सुट्टी भेटत नाही, तर ते सुट्टी भेटण्यासाठी माननीय जिल्हा निवडणूक अधिकारी तस तसेच आपल्या मतदारसंघाचे निवडणूक निवडणूक निर्णय अधिकारी माननीय कुमार आशीर्वाद सरांनी सर्व ज्या कंपन्या आहेत, सर्व जे काही त्यांचे असोसिएशन आहे, चेंबर्स ऑफ कॉमर्सचे असोसिएशन आहे, बिल्डर्स असोसिएशन आहे, या सगळ्यांच्या बैठका घेतल्या आणि त्यांना जो आर पी ॲक्टनुसार जे काही कायदा आहे त्याच्याबाबत सांगितलं की एक दिवस कंपल्सरी पगारी सुट्टी द्यायची आहे सगळ्यांनी. ज्या आस्थापनेवर वीसपेक्षा जास्त कर्मचारी काम करतात त्या कर्मचारी इंडस्ट्रीज लॉ खाली रजिस्टर असतात त्यांना ते कंपल्सरी आहे आणि मग याच्या माध्यमातूनही मतदानाची टक्केवारी वाढणार आहे. त्याचबरोबर आपले जे प्रयत्न आहेत, जसं की आपल्याकडे स्वीपच्या कादर शेख साहेबांनी त्यांची टीम पाहते आणि त्यांनी बरेचसे उपक्रम घेतलेले आहेत. अगदी ज्याला आपण म्हणूयात की एरिया पेन एरिया पेनेट्रेशन म्हणजे एरियात जाऊन तिथं तिथं जाऊन प्रत्येक मतदाराला जागृत करण्याचा प्रयत्न केला आहे. यापूर्वी जे निवडणूक डिक्लेअर होण्यापूर्वी मशी इलेक्शन मशिनरी तो प्रयत्न केला आहे आणि आता याचं एकत्रित स्वरूप वाटतं की मतदारांनी सगळ्या आता येत्या लोक एक सात तारखेला सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत सर्वांनी येऊन मतदान केंद्रावर मतदान करावे. मतदान केंद्रावर सर्व प्रकारच्या सुविधा आम्ही प्रोव्हाइड करत आहोत. माननीय जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यामध्ये आर ओ वॉटर पिण्याचं पाणी आहे, दुसरं पिण्याच्या पाण्यामध्ये ओ आर एस वॉटर आहे. त्या ठिकाणी त्या लोकांना स्वयंसेवक आहेत जे की ज्यांना थोडंसं वय वया वार्धक्यामुळं चालता येत नाही त्यांना पकडून देण्यासाठी व्हीलचेअर आहेत दिव्यांग लोकांसाठी, सावली केलेली आपण प्रत्येक मतदान केंद्राच्या समोरच्या बाजूला ज्या ठिकाणी जास्त मतदान केंद्र आहे तिथे कलर कोडिंग केलेलं आहे. ह्या सगळ्या सुविधा मतदारांसाठी सिटिंग अरेंजमेंट केलेले आहे. ह्या सगळ्या सुविधा द्यायचा उद्देश आहे की मतदारांना वाटलं पाहिजे की मी तिथं गेल्यानंतर उन्हात उभा राहणार आहे, आता मग मी कसं जाऊ, हा प्रश्न त्याच्या मनामध्ये पडला नाही पाहिजे. आणि तुम्हा शिक्षक लोकांना माझी विनंती आहे की तुम्ही जितकं तुम्ही हे सो सोशल मीडियाद्वारे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवाल, तुम्ही जितकं ॲक्टिव्ह राहाल तितके लोक त्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत.